जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण स्पेशल चहा लव्हरवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो सर्व मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून Bitmark code link, unshakable code link import करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनल नावावरती ते स्क्रीनवर पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो, त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पाहत नाही आणि आपली व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला व्यवस्थित इथे तयार करता येणार नाही. कारण व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा, कारण त्यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे सांगितलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे नक्की पाहत चला. आणि मित्रांनो आपले मटेरियल फ्रीमध्ये असते, त्यामुळे तुम्ही ते फ्रीमध्ये मटेरियल घेऊन आपले व्हिडिओ एडिट करत असता. पण मित्रांनो व्हिडिओला लाईक करत चला आणि व्हिडिओला कमेंटसुद्धा करत चला की कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे. त्यासाठी मित्रांनो लाईक करा आणि कमेंट नक्की करा. आणि आजची व्हिडिओ प्रिव्ह्यू पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत. फोटो ॲड करण्यासाठी आपल्याला स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे आणि इथे मीडियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सहा बॉक्स पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणते फोटो ॲड करू शकता. तर मित्रांनो हे जे फोटो मी इथे ॲड करत आहे तर प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचं आहे. त्यानंतर फोटो फुल स्क्रीनमध्ये नसेल तर वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून याची जे साईज आहे ते व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे आणि व्यवस्थित फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर या तीरवर क्लिक करायचे आहे, थोडे बॅक घ्यायचे, या ऑप्शन करून समोरचा भाग कट करायचा आहे. त्यानंतर परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, दुसरा फोटो घ्यायचा आहे. फोटो फुल स्क्रीनमध्ये नसेल तर वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित इथे ॲडजस्टमेंट इथे करून घ्यायचं, व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून थोडे बॅक यायचे आणि ऑप्शन करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये हे जे दोन फोटो आपण ॲड केलेले आहे तशाच प्रकारे इथे ॲड करत जायचे. पण इथे मोठ्या साईजचे आपल्याला दोन फोटो इथे ॲड करावं लागणार आहे. इथे पहा अकरा पॉईंट एकोणतीस सेकंदापर्यंत आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, कोणताही एक फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचं आहे आणि या बीटमार्कपर्यंत इथे वाढवून घ्यायचं आहे.
त्यानंतर परत इथे अकरा पॉईंट एकोणतीस सेकंदापर्यंत यायचे, परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि परत दुसरा एक फोटो आपल्या इथे ॲड करून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, हा जो फोटो आहे मी इथे प्लसवर क्लिक करून ॲड करतो. तर बघा वरती तीन डॉट करून इथे फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे हा जो फोटो आहे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचा. त्यानंतर हे बिटपर्यंत इथे वाढून घ्यायचे, म्हणजे दोन फोटो अशा प्रकारे ॲड केलेले आहे. तर असे दोन फोटो इथे फक्त ॲड करायचे आणि बाकीचे सर्व फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे शेवटपर्यंत. मित्रांनो, मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. त्यानंतर इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला नंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, इथे चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचं आहे, स्ट्रोक अँड क्लिक करायचं आहे. स्ट्रोक अँड क्लिक केल्यानंतर याचा जो कलर आहे आपल्याला ते व्हाईट घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो याची जी लेंथ आहे ते आपल्याला सात किंवा आठपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे कलर हा जो आहे तिथे चेंजेस करू शकता, तुम्हाला जे बॉर्डरचे द्यायचे असेल ते तुम्ही इथे चेंजेस करू शकता. त्यानंतर आपल्याला थोडी बॅक घ्यायची आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जो ब्लॅक कलर आहे आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला घ्यायचा आहे आणि ब्लॅक कलर अशा प्रकारे करून घ्यायचा, म्हणजे शॅडो पेज तयार करायचे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करून व्हाईट कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या आपल्याला ते शेवटी यायचे आहे, थोडी बॅक घ्यायचे, ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत मित्रांनो आपल्याला स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मी तुम्हाला चहा लव्हर म्हणून अशा प्रकारे टेक्स्ट दिलेली आहे ती इथे घ्यायची आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे इथे खालच्या साईडला इथे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे, थोडं बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे खाली इफेक्ट ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते ऑक्सिलेट ऑप्शन पाहा चार नंबरला त्यावर आपल्याला ते क्लिक करायचे. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून घ्यायचे. त्या म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट इथे इथे ॲड झालेला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर इथे बॅक यायचे आहे, परत इथे स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ऑप्शन क्लिक करून तुम्ही ज्या फोल्डरमध्ये आपलं जे लोगो आहे ते लोगो जर तुम्ही ॲड करून ठेवलं असेल किंवा तयार करून ठेवलं असेल तो इथे ॲड करायचा, तुम्ही स्वतःचा का तयार केलं असेल तर मी इथे Marathi Tech म्हणून अशा प्रकारे तयार केलेला आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून झूमवर क्लिक करून साईज मी ते कमी करतो. त्यानंतर या ऑप्शन क्लिक करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे मी वरती या ठिकाणी ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व जे मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी इथे बॅक यायचे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहा मिळून जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सहा फोटोला इफेक्ट दिलेला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर ते स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर पहिल्या फोटोचा जो इफेक्ट आहे आपला कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट करून कॉपी इफेक्ट आपल्याला क्लिक करायचा आणि ते बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप मध्ये जायचं आहे, स्टार्टला जो मोठा साईजचा फोटो पाहायला आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर समोर यायचे, समोर तुम्हाला इथे मोठा साईजचा हा फोटो पाहायला त्यावर क्लिक करून याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला हा जो मोठा साईजचा फोटो पाहायला म्हणजे तीन फोटो सोडायचे आहे, त्यानंतर मोठा साईजचा फोटो पाहायला त्यावर इफेक्ट पेस्ट करायचा आहे, परत तीन फोटो सोडायचा आहे आणि मोठा साईजचा फोटो पाहायला त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्हाला हा जो मोठ्या साईजचे दोन फोटो आपण ॲड केलेला आहे त्या दोन साईजच्या फोटोपर्यंत आपल्याला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथे बॅक यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि दोन नंबरच्या फोटोची इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. त्यासाठी दोन नंबरच्या फोटोवर आपल्याला ते क्लिक केल्यानंतर इथे बॅक यायचं आहे, परत बिटमॅप बोर्डमध्ये जायचे आहे. बिटमॅप बोर्डमध्ये गेल्यानंतर ही जे तीन फोटो आपण इथे सोडलेले आहे तर या तीन फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करायचा. बघा पहिला म्हणजे दुसरा फोटो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. दुसरा फोटो क्लिक केल्यानंतर इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तिसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा, चौथ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपण हे जे ते मोठ्या साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे, त्यानंतर जे तीन फोटो पाहायला जात आहे या तीन फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला नाही. इथून समोर मित्रांनो जे तीन तीन फोटो आपण सोडलेले आहेत त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. इथे हा जो मोठ्या साईजचे दोन फोटो आपण इथे ॲड केलेले आहे तिथपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे आहे. त्यानंतर इथे बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. त्यानंतर तीन नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचं आहे, त्यासाठी तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे आणि ते बॅक यायचे आहे. परत बिटमॅप पोलमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आपण जे मोठ्या साईजचे दोन फोटो इथे ॲड केलेले आहे त्या वरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचं आहे. बघा वरच्या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा जो फोटो आहे तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर चार नंबरच्या फोटोचे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. ते कॉपी केल्यानंतर इथे बॅक येऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर परत आपल्याला आपल्या बिटमॅप पोलमध्ये जायचे आहे. बिटमॅप पोलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपण जो खालच्या साईडला जे मोठ्या साईजचा फोटो इथे ॲड केलेला आहे दोन, तर खालच्या साईडच्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. परत इथे बॅग यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि पाच पाच नंबरच्या फोटोचा इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचा आहे. तर बघा पाच नंबरच्या फोटोवर मी ते क्लिक केलेलं आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट क्लिक कॉपी इफेक्ट click केलेलं आहे. त्यानंतर तिथे बॅग यायचं आहे, परत बिटमॅप पोलमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो समोर यायचे जे मोठ्या साईजचे फोटो आहे त्याच्यासमोर यायचे आहे. त्याच्यासमोर आल्यानंतर हा जो फोटो पाहायमध्ये लहान साईजचा त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याच्यासमोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्यासमोरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथून समोर आपल्याला एक फोटो सोडायचा आहे आणि त्याच्यासमोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे शेवटपर्यंत करत जायचे आहे. त्यानंतर बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी शेवटच्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप पोलमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो मोठ्या साईजचे फोटो आहे त्याच्यासमोरच्या फोटोवर क्लिक करायचे आहे. म्हणजे हा जो लहान साईजचा फोटो त्याला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. परत त्याच्यासमोरच्या फोटोला आपला क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. तर इथून समोर मित्रांनो जे जे फोटो राहिलेले आहेत त्या सर्व फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचे. त्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम प्रिय आहे. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आपण आता भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.